आणि आता छत्रपती संभाजीनगर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. भडकल गेट परिसरातील महानगरपालिकेच्या नूतन माध्यमिक विद्यालयातील मतदान केंद्रावर पूजा भास्कर जाधव या महिलेच्या नावावर बोगस मतदान झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पूजा यांच्या तक्रारीनंतर पूजा यांचे टेंडर बॅलेट पेपरवर मतदान करून घेण्यात आले, अशी माहिती निवडणूक अधिकारी यांनी दिली आहे. तर याबाबत पूजा जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात त्यांनी काय सांगितलं.
तुम्ही इथं आलात, नेमकं काय प्रकार घडला तुमच्यासोबत, काय झालं?
माझं नाव पूजा भास्कर जाधव. मी आत्ता जस्ट घराच्या बाहेर पडली मतदानासाठी आणि इथे आल्यावर कळाले की माझं म्हणजे माझ्या नावावर मतदान ऑलरेडी सकाळीच होऊन गेलेलं आहे.
हम्म.
तर मला
तर ते मतदान जे तुमच्या नावावर झालेलं होतं, त्या मतदान कार्डावर काय त्यांनी काय पुरावा वगैरे सादर केला असेल ना?
हो, त्या सकाळी जे लेडीज आली होती म्हणे, ते त्यांच्याकडे आधार कार्ड दाखवलं आणि त्या आधार कार्डवर त्यांनी मतदान करून घेतलेलं
हां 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 हां.
आणि ते लास्ट 4 डिजिट त्यांनी ते लिहून घेतले. त्यांना पण माहिती नाहीये नेमकी ती व्यक्ती कोण होती म्हणून.
हम्म. हां. तर संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांना तुम्हाला काय आश्वासन काय दिलं मग?
नाव बघूनच त्यांनी ते, आम्ही त्यांना बोललो तर कंप्लेंट ते रेज करायला पण तयार नाहीये, ते कोणी कोऑपरेट पण करत नाहीये.
हम्म.
नंतर ज्यावेळी असं म्हणजे त्यांना सांगितलं की बाबा आम्ही प्रेसवाल्यांना बोलावू म्हणून, तर त्यानंतर त्यांनी मग आम्हाला एक ऑप्शनल म्हणून त्यांनी ते बॅलेट पेपरवर मतदान करून घेतलं आमचं.
हम्म. तर बॅलेट पेपरवर तुम्ही मतदान केलं, तर ते अगोदरचं जे मतदान आहे ते रद्द केलं का? त्यांनी काय सांगितलं का तसं तुम्हाला?
रद्द ते म्हणजे ते म्हणतात की ते त्यांचं जे मतदान झालेलं आहे ते आम्ही इनव्हॅलिड करू आणि तुमचंच व्हॅलिड करून घेऊ म्हणून.
हम्म. हम्म. बरं, याच्यात तुम्हाला
आणि असं तर कितीतरी झाले असतील ना, मग हे चुकीचंच आहे किती केलं तरी.
हम्म.
आधार कार्डवर कसं मतदान होऊ शकतं मग?
हम्म.
असं तर कोणी पण येऊन करेल मग.
तर तुमच्या घरामधले फक्त तुमच्याच नावावर असं झालं का इतरही सदस्याचं काय झालं?
आता इथे आल्यावर म्हणजे माझ्या घरच्यांचं नावावर तर नाही, आता सगळे आम्ही जस्ट बाहेर पडलोय आणि इथे माझं नाव असल्यामुळे मी इथे आली, तर त्याच्यामध्ये पण असं झालं.
हम्म. तुम्हाला काय याच्यात तुमचा त्रास झाला काय? म्हणजे किती वेळ घ्या?
त्रास म्हणजे तिथे आधी गेला माझा 1-1.5 तास गेला आहे, त्यांनी मला अजिबात कोणी कोऑपरेट केलं नाहीये.
हम्म. तुमचं नाव?
आणि त्या पूजा, माझं नाव पूजा भास्कर जाधव आणि मी इतकं उन्हाची मी बाळाला घेऊन बाहेर पडली.
हम्म. हम्म.
त्यातही त्यांचं कंप्लेंट रेस करून घ्यायला कोणी तयार नव्हते. ज्यावेळेस प्रेसवाल्यांना बोलावून म्हटल्यानंतर त्यांनी ऑप्शनल दिला, काय पर्याय दिला आम्हाला.
ओके. तुम्ही राहणार कुठले?
ग्लोरिया सिटी, भावसिंगपुरा, कडेगाव.
ओके.